हाय, मी आता बाजरीच्या पिठापासून घावणे बनवले आहेत. त्याच्यामध्ये बाजरीचं पीठ, मी कोबीची भाजी बनवलेली आहे ती त्याच्यामध्ये टाकली आहे. जिरा, मोहरी आणि गरम मसाला, थोडंसं काळी मिरी पावडर, चवीनुसार मीठ असं टाकून असं मिश्रण बनवून घेतलेलं आहे. चला तुम्हाला दाखवते. हे आहे मिश्रण. थोडी कोथिंबीर घालायची. हे आहेत बाजरीच्या पिठाचे घावणे. खायला खूप चविष्ट आणि मस्त. मला डॉक्टर रणपिसेंनी सांगितलं होतं की गव्हाचे पदार्थ पूर्ण बंद करा, तुमच्या मुलाला जर बरं वाटावं असं तुम्हाला वाटत असेल तर. त्याच्यामुळे मी आता हे नवनवीन उपाय करत असते फक्त राघवसाठी. तो आता तीन वर्षाचा आहे, त्याला गव्हाचे, मैद्याचे आणि दूध पूर्ण बंद सांगितलं आहे. त्याच्यामुळे त्याला बाजरीच्या पिठापासून, ज्वारीच्या पिठापासून, नाचणीच्या पिठापासून जसे बनतील असे घावणे, इडली, आप्पे तयार करून खायला घालते. तुम्ही तुमच्या मुलांना करून खायला घालू शकता. ते चवीला पण छान लागतात आणि तब्येतीसाठी पण खूप उपयोगी असतात. धन्यवाद.